व्हावे साह्य घातलिया भय नरका जाणे. विषय तो त्यांचा झाला नारायण नावडे जनधन माता पिता.
पांडुरंगा करो प्रथम नमन, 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 पांडुरंगा करो प्रथम नमन. दुसरे चरण संताच्या, दुसरे चरण संताच्या, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, कृपाने कथेचा विस्तार, बाबाजी सद्गुरुदास तुका, बाबाजी सद्गुरुदास तुका, बाबाजी सद्गुरुदास. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, बाबाजी सद्गुरुदास तुका, बाबाजी सद्गुरुदास तुका, बाबाजी सद्गुरुदास तुका.
हॅलो. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. जयाचे केले या स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण, तेची वंदोनी श्रीचरण श्री गुरुचे नमस्कार. मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी, मस्तक हे पायावरी, मस्तक हे पायावरी, या संतांचा वारकरी संतांचा,
या वारकरी संतांच्या, या
मस्तक
मस्तक ही पायावरी या वारकरी संतांच्या. भक्तायसे जाना देजे उदास गेले आशा पाश निवारोने. उगाच स्वरच द्या तुम्ही दोनवर. गेले आशा पाश निवारोने विषय तो त्यांचा झाला नारायण नावडे जनधन माता पिता. निर्वाणी गोविंदासे मागे पुढे काहीच सांकडे पडून दी. विषय तो त्यांचा झाला नारायण नावडे जनधन माता पिता. तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य घातलिया भय नरका जाणे. विषय तो त्यांचा झाला नारायण नावडे जनधन माता पिता. विठ्ठला. भक्तायसे जाना जे देही उदास गेले आशा पाश निवारोणे. विषय तो त्यांचा झाला नारायण नावडी जनधन माता पिता. निर्वाणी गोविंदाशी मागे पुढे काहीच सांकडे पडून दे. विषय तो त्यांचा झाला नारायण नावडे जनधन माता पिता. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवेला निवडलेला अभंग देहू निवासी जगद्गुरु तुकोबाराय यांचा उत्कृष्ट असा चार चरणांचा बहुतेकांच्या पाठक परिचयातला अभंग अत्यंत चिंतनीय आहे. आज खरंच मलाही भाग्य वाटलं जातं या परम पवित्र क्षेत्रांचं, बोंबडी बुजुर्ग या गावांचं. काही शब्द मी माफी मागून बोलणार आहे बरं का, काही अभंग मी शब्दांच्या अभंगाच्या बाह्य बोलणार आहे. तरुणाची, प्रौढांची आणि वृद्धांची मला माफी असावी.
प्रत्येकाची माफी मी का मागतो? जे काही विशेष हितांचे सर्वांच्या जर तिथे एखादा कटू शब्द बोलण्याचा प्रसंग आला आणि तो सत्यवादी असेल तर बोलण्याला अजिबात मागे सरकू नका, सांगून टाका, चाललं जातं. हे गाव पहिल्यांदा मला असं वाटतं, बुजरुक आहे ना, बुजरुक गाव जागीरदारांचं गाव, हे जागीरदारांचं. हे गावांचा विकास का नाही झाला? यातलं एकमेव कारण आहे की डोक्यावर दगड देऊन ज्यांनी तहसीली वसूल केल्या, हाय हाय हल्लतीला गाव लावलं. आणि याच भूमीमध्ये खरंच ही वारकरी परंपरा जोपासली, हे जुना इतिहास आहे या गावचा. आणि याच भूमीतून जवळपास 10 ते 11 गावापर्यंत परमार्थाचा प्रसार केलेली विभूती याच गावात होऊन गेली. संताला जात नसते. प्रपंच सांडला, प्रपंचावर तुळशीपत्र ठेवलं एकदा, तो कुठल्याही जाती यातीचा असो, फक्त तो माणूस आहे, माणसातला संत बनता येतो, फरक एवढाच आहे. पण पहिल्यांदा त्याला जगांची सुधारणा करावायची असेल, जगाचं कल्याण करावायचं असेल तर स्वतःचा प्रपंचिक लाभ त्याला सांडावा लागेल, त्याला ठोकर मारावी लागेल. याच बाल हनुमान मंदिर, जागृत देवस्थान बोंबळी बुजुर्ग, महान पवित्र अशी भूमी आहे. आता चारही राज्यातून नवसया मारुतरायला होता, चारही राज्यातून. आणि चारही राज्यातून ज्या भाविकांची गर्दी होते त्या भगवंताला एकच विनंती करू, कोणाच्याही नवसाला माघार नको करू देवा. अनेकाचे नवस पुरे झालेले आलेले अनुभव किंचित थोड्या दिवसात मला बऱ्याच भाविकांनी सांगितलं, ते मी यावर नाही सांगत. प्रत्येक जण आपण सुद्धा भक्त या नात्याने माझ्या तरुण वर्गापासून ते माझ्या वृद्ध वर्गापर्यंत सगळे तरबेज आहेत. आता काही गोष्टी तुम्हाला आमच्या ऐकावंच लागेल ना, तुम्ही मला उभं केले गादीवर, ही तुमच्या आशीर्वादाने मिळालेली गादी आहे. वास्तविक आज माझी सेवा घाटबोरवळला होती, पण ते पत्रक निघण्याच्या अगोदरच तुम्ही सर्वांनी आग्रह केला, मी तुमचा आभारी आहे. पण तुमचा एक पायिक म्हणून मी बोलतोय, कारण पायिकाला तुम्ही संधी दिली आहे. कदाचित एखादा शब्द वर्मी लागेल, त्यावर सुधारण्याचा प्रयत्न करा, कारण गाव आपलं आहे. मी आज सांगेन पण मी तुम्हाला उद्याला सांगायला राहणार नाहीये. आणि कदाचित नुकसान झालं तर त्या काळात तुम्हाला आठवण येईल की माऊली महाराजांनी सांगितले होते, पण गावातला व्यक्ती असल्यामुळे त्यांच्या शब्दांचा आम्ही कचरापाल केला, पुन्हा म्हणून उपयोग नाहीये.
तुम्ही सगळे भक्त आहात ना, काया वाचा मनाने तुम्ही कोणी हैदराबाद सोडून येतो, कोणी पुणे सोडून येतो, कोणी मुंबईहून इथं आले. जरी माझ्या गावचे तरुण कुठे बाहेर गेले असतील, सगळा तरुण वर्ग या सप्त्यामध्ये आज सहभागी आहे. प्रौढापासून ते तरुणापर्यंत. मला तरी असं कौतुक वाटतं बाळा, 5 वर्षांची लेकरी तर पत्रावळ्या उकलतात, दुर्ण उकलतात, यांना सांगता सेवा करतात, त्या मारुतरायांची कृपा आहे. आणि त्याच स्वामीजीने जो हा परिसर रंगवला, माझे दादा सांगायचे नेहमी बरं का, आणि आमच्याही दादानी संसारावर तुळशीपत्रच ठेवलं आणि सातत्याने हे रोपडे जोपासण्याचं काम त्यांनी बऱ्याच दिवसापर्यंत केलं, म्हणजे शेवटच्या आयुष्यापर्यंत केलं. प्रपंच त्यांनाही नाही कळला. आजही तुमच्या सगळ्यांच्या पावनभूमींच्या आशीर्वादाने याच बोंबळी बुद्रुक भूमीतला तुम्ही एक सुपुत्र, एक दत्तक म्हणून चारी राज्यामध्ये तुम्ही पाठवला आणि चारी राज्यामध्ये तुमच्या आशीर्वादाने या गावांचा परिचय झाला. तो माझा नाहीये. कुठल्याही राज्यात जर आपण हाक मारलो तर आपल्या हाकेला उदवून कुठल्याही राज्यातला माणूस इथे येऊ शकतो. हे तुमचे आशीर्वाद आहेत, हे गुरूंची कृपा आहे. माझं एकच म्हणणं आहे, हे उज्ज्वल्य व्हायला लागलेलं. आता किती किती कालावधीमध्ये एवढं उज्ज्वल केलं आमच्या तरुणांनी. प्रपंचातली कामं सांडा आणि अंतःकरणातला भेद सांडा, सगळे एकत्र या. हातांचे बोट कधी ही एकाच हाताती असतील, सारखे नसतात. खुजे लांब आहे, कोणी गरीब असेल, कोणी श्रीमंत असेल, मनाने मोठा असेल, कोणी धनाने मोठा असेल, पण मनाने सगळ्याला मोठं होता येतं. माझी विनंती आहे, कोणी कोणाला कमी समजू नका. प्रत्येक माणूस कलियुगांचं वार आहे, तुम्ही ऐकून गेलात आज. सुंदर असं आपल्या कथाकारांनी सांगितलं, कृष्णाजी महाराजांनी, कली एकच करतो, चांगलं जिथं चाललं जातं तिथं बिघडावायला येतो. ऐका कलीचे महिमान, ऐका कलीचे महिमान,
ऐका कलीचे महिमान, ऐका कलीचे महिमान.
असत्यासी वेदना, असत्यासी वेदना,
पापाचे अनुमोदन, पापाचे अनुमोदन, पापाचे अनुमोदन, पापाचे अनुमोदन. करते हेळण संताची, करते हेळण संताची, करते हेळण संताची, करते हेळण संताची.
ऐका कलीचे महिमान, ऐका कलीचे महिमान, ऐका कलीचे महिमान, ऐका कलीचे महिमान,
ऐका
बाबा कलियुग आहे, पण एकत्र आला तर खूप सोपं आहे. ऐका कलीचे महिमान. चांगलं बहुतेक पटत नाहीये बरं का. सन्मार्गामध्ये बरीच माणसं आपलीच आपल्याला आडवं येतात दादा, आपलीच आपल्याला आडवं येतात, दुसरे कोणी आडवं येत नाहीत. मला असं वाटतंय संभाजी राजांचा पाय नाही धरून ओढला असता, छत्रपती राजांनी सांभाळलेली जी माणसं होती शिवाजी महाराजांनी, त्यांनी झाकून चाड्या चुगल्या केल्या नसत्या तरी स्वराज्यांचं वैभव अखंड विश्वात निर्माण करता आला असता. अखंड हे स्वप्न होतं, ते स्वप्न आम्ही संपवलं. काय वाटतं बघा, हा कलियुगातला इतिहास आहे. हे वैभव वाढायला लागलंय ना. माझी विनंती आहे, उदास होऊन सेवा करायची, उदास. भगवान तुम्हाला काहीच कमी पडू देणार नाहीये, काहीच कमी पडणार नाही. तुम्ही एक वर्षापर्यंत बघा, भेद सांडा मत्सर सांडा, मला मान नाही मिळाला हे सोडून द्या, मान अवमानाला आपलं जीवन समान करा आणि एकच असं करून चला, करणे आम्हा हेची काम, बीज वाढवणे नाम. याच माध्यमातून तुम्ही इकडे या. कलियुग आहे, कलियुगाच्या ओघामध्ये अडथळा येतो, पण त्या अडथळ्याला सुद्धा जिंकण्याचा प्रताप तुम्ही तुमच्या अंगी बाणा. सगळी आमची तरुण मंडळी एकत्र आली, हे एकच वर्षामध्ये 65 ते 70 लाखाची मंदिराची इमारत उभारली. आणि खरंच एवढं महत्व वाढवलं, एवढं एक वर्षापर्यंतच. व कुठेही महत्व वाढत नसतं. वास्तविक ही गुरुभूमी आहे आणि त्याचं फळ आज मिळायला लागलं. याच ज्ञान मंडपामध्ये काय 24चा भाग्यांचा दिवस आपल्याला उगवला आपल्या गावासाठी. हे आमच्या गावांचं महाद्वार आहे. आणि खरंच ही स्टेज मारते वेळेस मी इकडे नाही आलो बरं का दादा. त्या दिवशी प्रकृतीतून मी थोडा घायाळ झालो, तुम्हाला अकस्मात दवाखान्यात नेले आणि माझा बीपी सुद्धा 50ला आलेला होता. डॉक्टर डोकं बडवायला लागले. मी म्हटलं तुम्ही काही मला घाबर करू नका, मी मरणाशी टक्कर खेळणारा माणूस आहे आणि हसत हसत मी माझं मरण पाहणारा माणूस आहे. अरे मरण अटळ आहे, कपडे बदलायचे, पण मी येईपर्यंत काय सुजान बुद्धी सुचली आमच्या तरुण पिढीना.
सगळे आमची ज्यांनी आज तागायत विण्यांचा नेम चालवला की असे प्रसंग ज्याच्या जीवनामध्ये आले, पोलीस प्रकरणामधून सुद्धा शनिवारचा नेम चालवायला ते पोलीसवाल्यांची विनंती करून शनिवारच्या नेमाला येऊन पुन्हा परत पोलीसच्या हातात जातात. हे काही साधी गोष्ट नाहीये, याला त्याग लागतो. त्यांनी आमच्या तरुणांच्या सानिध्यामध्ये हा कथा मंडप बोंबळी बुद्रुकच्या महाद्वारामध्ये घातला. म्हणजे मला असं वाटतंय, महाद्वाराला जर ज्ञानयज्ञ चालू असेल तर आता या गावावर संकट येणार नाहीये. आणि हे सांभाळण्यासाठी प्रत्येकाने आपलं अंतःकरण शुद्ध करा. मन करारे प्रसन्न, सर्व सिद्धीचे कारण, मोक्षात्वा बंधन, सुख समाधान इच्छा ते. थोडं मनावर घाला, ब्रेक घाला. प्रत्येकाला वाटतं आपली स्तुती कोणीतरी करावं, प्रत्येकाला वाटतं आपल्याला कोणीतरी चांगलं म्हणावं, पण कोणाला तरी एकाला चांगलं म्हणत असताना त्याच्या मोबदल्यामध्ये दुसऱ्याला वाईट समजलं जातं. गुरुजी, एका ते निंदिले, एका ते वंदिले, तुझ्या ते सजीचे निंदिले. कोणाची निंदाही नको आणि कोणाची स्तुतीही नको. ज्यावेळेला सारा माझा हा बोंबडी बुजुर्ग मधला या गुरुक्षेत्रातला समाज एकत्र एका मनाने येईल, या गावाकडे डुंकून कोणी बोट दाखवण्याची ऊर्जा त्याच्याकडे राहणार नाही, बोट छाटण्याची ताकद तुमच्यामध्ये निर्माण होईल. पण तुमचं एकीकरण हवंय. याच माध्यमामध्ये तुम्ही या भक्ती क्षेत्रामध्ये उतरलाय. आपल्याला भक्तांच्या माध्यमात विचार करायचंय. कोणी सामाजिक कार्य करेल इकडे, कोणी स्वयंपाकाचं काम करेल. सांगून जाईल मी, 5 रुपये सुद्धा कोणाचे न स्वीकारता 2 तरुणांनी स्वयंपाकाचं काम सुधारलं. लाखावर तुम्ही इथे शिदा आणून टाकाल, पण त्याची योजना नियोजन कोणी लावतं? आमचे रामभाऊ कारभारी आणि आमचे उद्धवजी बालने. भगवंतांची त्याच्यावर सदैव कृपा असो हे भगवत चरणी प्रार्थना करू. जमल तेवढी सेवा प्रत्येकाने करा. प्रत्येक माणूस आता कधी कधी शामराव महाराजाला आमचा राग येतो, आला तरी चालतं, पण आपण एका संगतीतले आहोत. कोणी असं समजतं याच्याकडे काय तो माझ्यापेक्षा खूप मोठा आहे का? मोठा आणि लहान नाहीये. किती मोठा जरी असेल तर रावणा इतके मोठे आपण होऊ शकत नाहीये. बारकाईने चिंतन करा. गरिबीतून श्रीमंतीपर्यंत जाता येतं, श्रीमंतीतून तुम्हाला पंतप्रधानापर्यंत जाता येतं, पण 5 वर्षाला त्यालाही कोणाच्या तरी दारात भीक मागावं लागतं. कोणीच मोठा नाहीये मायबाप. लहानातला लहान माणूस एखादा त्याच्या जुळीत भीक टाकतो तेव्हा एखादा पंतप्रधान बनला जातो, एखादा मुख्यमंत्री बनला जातो. मग कशाला समजतं कोणाला छोटा आणि मोठा? व्यापक भावनेने आपलं जीवन जगा. आणि फक्त या जागृत देवस्थानांची प्रसिद्धी हा हा म्हणेपर्यंत 4 राज्यापर्यंत जी फैलावली की नाही, इथून जगांच्या पाठीवर याची प्रसिद्धी फैलावेल. कारण हे क्षेत्र गुरूंचे.
असं वागाल का? ऐसे जाना कैसे जाना, मला काही मिळेल म्हणून माना असं नाही मी म्हणत. आतांच्या साधूला मानावं लागतं, पण तुकोबारेचा अभंग खूप मार्मिक आहे. ऐसे जाना, आता कैसे जाना, उदास जाना. उदास ज्याच्याकडे कुठल्याही प्रकारातली बद्धता नाही, तो कुठल्याही उपाधीमध्ये बांधलेला नाही, त्याला जाना म्हणतात तुकोबारे. आता जाणणे वेगळं दादा, ओळखीने वेगळं, मानणे वेगळं. जाणीव करून घ्यायला खूप दिवस जातात, कारण कलियुगाच्या पाठीवर संतांचं महत्व खूप आहे. संतांचं हे कलियुगाच्याच पाठीवर आहे असं नाही. कृता त्रेता द्वापार कली चारही युगाचा जर आपण विचार करू लागलो तर चारही युगामध्ये देवापेक्षा कर्तव्य संतांचं श्रेष्ठ आहे. कलांडीकर महाराज, भगवंतांनी विश्व निर्माण केलं. हा एवढा जगतांचा जो प्रपंच हा भगवंताचा संसार आहे. हे आपण जे करतोय ना, वाडा बांधला, बंगला बांधला, सत्ता कमावली, हे एखाद्या राजांच्या मुलीने घरात घरकुली केल्याप्रमाणे. काकड्यामध्ये सुंदर प्रमाण म्हणतात, कैसे घरात घरकुल केले, कैसे घरात घरकुल केले, अंधारणा उजळले, अंधारणा उजळले. अहो, एका चक्रवर्ती राजाची मुलगी, तिने त्या राजवाड्यामध्ये एक छोटस काय केलं, लहान मुली खेळतात ना, हे माझं घर, हे एवढी माझी जमीन, पण हे कोणाची आहे, हे सगळी त्याची आहे. हे आपण इथं हे माझं एवढं, तुझं एवढं, हे माझेपणाचं तादात्म्य ना, हे पहिल्यांदा आपल्या अंतकरणातून छाटून टाका याला. माझं एकच म्हणा तुम्ही, ते म्हणावं असं मला वाटतंय. चंद्रकांतजी गुरुजी, खरंच तेवढं नितांत प्रेम असावं. मी अभंग सोडून बोलतो, काळांची गरज आहे. कीर्तन सगळी करतात त्या अभंगावर कधीतरी बोलेन, बरीचशी कीर्तन झाली त्या अभंगावर दादा. आपली प्रतिज्ञा म्हणतो आपण तेवढी शाळेतच. अविनाश पाटील आम्ही म्हणून आलोय पुढे. आता मी काय म्हणावं, शैक्षणिक क्षेत्रातलं एवढं ज्ञान आहे हे आमच्या पुढे जे प्रत्येकाच्या मोबाईल पर्यंत आम्हाला जगभरावर जे पोहोचवत आहेत ना, आमचे आदरणीय शिवाजीरावजी शिंदे सर लजवाड, पेशाने ते लेक्चरर आहेत आणि आता रिटायर झाल्यानंतर ते वारकऱ्यांची सेवा करतात, त्यांना काहीच कमी नाहीये. आता मी न शिकलेला माणूस काय बोलू त्यांच्या पुढे. दादा त्यांनी 26 ग्रंथ लिहिले, पण लिहितेपणांचा अभिमान नाही, अहंकार नाहीये. मी पारखतोय त्यांना खूप दिवसापासून. कुठल्याही कर्तृत्वाचा तादात्म्य अभिमान पकडू नका. जे भगवंतानी दिलेला एक तो गुण आहे, त्या गुणांचा योग्य वापर करा. आणि त्या गुणांचा जर एक उन्माद आपल्यात आला तर मोठी मोठी रती महारथी रावणासारखी खाली आली. गुरुजी, मी माफी मागून बोलतो.
कोणालाही कमी लिखू नका, उदास अंतकरणाने जीवन जगा. कधी कधी माणसं एखाद्यांच्या अपमानामध्ये सुख मानतात, मानतात की नाही? पैसे देऊन म्हणायला होतात, बोल त्याला वाकडं मी सारून घेईन. बोलू नका, त्याचा परिणाम तुमच्या जीवनावर विपरीत होईल. मायबाप, ऐक्यता असावी, ऐक्यता. जगद्गुरु तुकोबाराय बोलतात, कलियुगाच्या ओघामध्ये बरीच संत जगामध्ये झाली, पण ढोंगी आहेत काही ढोंगी. ढोंगी संताकडून आपलं कल्याण होऊ शकत नाहीये. देवाने विश्व निर्माण केलं, पण त्याच विश्वामध्ये दोन जाती जन्माला आल्या दादा, दोन जाती जन्माला आल्या. जात एकच आहे, पण मंथनातून निवडली आणि मंथनातून त्याचा भाग वेगळा झाला. हे आपल्याला सिद्ध करता येतं. भगवंतानी जगत निर्माण केलं, मानव नावाची जात जगामध्ये निर्माण केली. मानव नावाची जात म्हणतोय मी, जाती धंद्यावरून पडल्या आणि त्याच जातीचं तादात्म्य आपण पकडलं आणि बरेचसे झगडे या देशात चालतात. पण मायबाप, सगळ्यांचा देश एक आहे, सगळ्यांचा देश एक आहे, पण हा देश एक दिवशी आपल्याला सोडायचंय आणि हा वेश एक दिवशी आपल्याला सोडायचंय. ही शिकवण आपल्याला संतांनी दिली. देशवेश नव्हे माझा सज फिरत आलो, करू सत्ता कोणावरी, पोटी स्थिर राहिलो, पाय डोळे म्हणता माझे ते कैसा मोकळिलो, परदेशी नाही कोणी अंध पांगुळ झालो, आता माझी करी चिंता दान दे भगवंता. कोणी वाटलं आपलं इथं आपण ज्याचं तादात्म्य पकडतो हे आपलं नाही. संतांनी पहिल्यांदा याचा निराश केला. आलोय ना इथे काय हो, आपलं लोकमान्य गंगाधर टिळक शाळेमध्ये होते. देश आपला वाटावा, जरूर वाटावा, पण व्यापक वाटावा. गुरुजी शिकवत होते गोपाळ महाराज. गुरुजीने बोर्डावर नकाशा काढला आणि प्रत्येक मुलांना विचारलं, बाळ हा नकाशा कुठल्या देशाचा आहे? कोणी म्हणलं भारताचं आहे, कोणी म्हणलं इंडियाचं आहे. शेवटी आमचे बाळ गंगाधरजी उठतोय. बाळ गंगाधर म्हणायला लागले, गुरुजी मी सांगेन. बाळ गंगाधर जवळ येत आहेत, एक हात त्या नकाशाला लावला, एक हात अविनाश पाटील, दुसऱ्या हाताने काय आवेश दाखवला, गुरुजी हा नकाशा माझ्या भारत देशाचे, माझ्या, हा माझेपणा व्यापक आहे.
ज्याला बोंबळी माझी वाटायची आहे ना, या बोंबळीतला द्वेष गेला पाहिजे, हे मला सांगायचे. आम्ही म्हणून जातो शाळेमध्ये, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, या देशावर माझं नितांत प्रेम आहे. इमानदारीनं सांगायचं, या कोलत्याच लागल्या नसत्या दादा, हे म्हणायचंय. भारत माझा देश आहे असं जर वाटत असेल तर हा गाव माझा वाटलं पाहिजे. गावात कोलत्या नाही लागल्या पाहिजे, कोलत्या विजल्या पाहिजे. काय गरज आहे? आम्ही म्हणतो आमचं गाव खूप सुधारलं हो. माणसं म्हणतात काय सुधारलं? हे बघा, पहिले चौकी होती पण आमच्या गावाला पोलीस स्टेशन आलं. रोज 101 पोलीसची गाठ आमच्या गावी राहते. गाव सगळ्यात नालायक झालं. 25 लाख पाटील, कुमार पाटील वारीमध्ये राहतात आळंदी ते पंढरी, एकाही पोलीसची गरज नाही, कलेक्टर नाचतात महाराज. ही व्यापकता संत महात्म्याने दिली. माऊली माऊली निर्मत्सर अंतकरणाने जीवन जगा. पुन्हा नाहीये बाबा आता इकडे, आत्ताच नंबर लागलेला आहे, आता पुन्हा लागेल असं नाहीये. संधीचं सोनं करून घ्या. बरवी आली वेळ सापडली संधी, बरवी आली संधी सापडली वेळ, बरवी आली वेळ सापडली संधी, साह्य झाली बुद्धी संचिताची. कबीरजी बोलतात, नरडे एकदाच मिळाला जातो आणि समय एकदाच मिळाला जातो, समय बार बार नाही मिलेगा. एवढा मोलांचे महाराज समय भगवंतांनी आपल्याला सुंदर असा नरदेह दिला आणि याच नरदेहाला समय म्हणजे आयुष्यरूपी संधी दिली. या संधीचं सोनं संतांनी केलं. बरवी आली वेळ. आपल्याला सुद्धा खरंच या महाद्वारामध्ये आता बरवी आली वेळ सापडली संधी. आपलं संचित आज तागे थोडं वाईट असेल पण आपल्या संचिताचं भाग्य आज उजळून घेण्याचा मोका भगवंतांनी आपल्याला प्राप्त करून दिलेला आहे. सापडली संधी, साह्य झाली बुद्धी संचिताची. तुकोबाराय बोलतात, देवा बाकी सगळं गेलं तरी चालतं पण मला आज सत्संगाची संधी प्राप्त करून दिलं.
मी भाग्यवान ठरलो आणि ही सगळी आस्था मी सोडायला तयार आहे. ज्याचा रस्ता पाहत होतो ते आज मला मिळालं. आणि खरंच ज्या प्रगतीची तुम्ही वाट पाहत होता ती प्रगती आज तुमच्या हाती लागलेली आहे. ही प्रगती कायम टिकवा, याच्यासाठी मत्सर द्वेष बाजूला काढून टाका. तो असंच करतो तसंच करतो म्हणू नका. मी तुम्हाला पाया पडून सांगतोय, तुमचा पाईक म्हणून सांगतो. तुकोबाराय बोलतात, बाबा संत महात्म्याने हे शिकवण दिली. मला काय म्हणायचंय, फक्त ऐसे जाना. भक्त म्हणून आपण सगळेच आलो माझ्या सकट धरा बोंबळीतले. माझ्या मनातली जर उर्मी जिरत नसेल तर ती फक्त देवाला कळते, इतरांना नाही कळालं तरी चालतं, पण देव जाणतो. ऐसे पुढील से घेतो जाणे सकळांचा हृदयस्तो परी उभा अशी निवांतो ते वेळी. कारण न सांगता तुम्हा कळू येते अंतर विश्वे विश्वंभर परिहार चिन्ह लगे. बरीच प्रमाण देता येतील. तुमच्या मनात काय तो जाणतो. तुम्ही वरपांग वरपांग देवाकडे पळायला लागलो का मानासाठी पळायला लागला गुरुजी, हे बी त्यालाच कळतं, जाणून घेण्याचं बरं का. हे मी सांगण्याहून काही ठरलं असं नाहीये. मी काय सांगतो, स्वामी विवेकानंदासारखं, लोकमान्य गंगाधर टिळकासारखं, त्याचं नाव बदललं लोकमान्य टिळक, ज्याला भारत आपला वाटला, पहिल्यांदा त्याला गाव आपलं वाटावं, भाऊ आपला.